राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
नामदार भरतशेठ गोगावले, मंत्री रोजगार हमी फलोत्पादन व खारभूमी विकास महाराष्ट्र राज्य व दक्षिण रायगड सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे यांच्या वाढदिवसाच्या पूर्वदिनी सिद्धेश शेठ युवा मंच व युवा सेना यांच्या वतीने पोलादपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना बियाणे वाटप कार्यक्रमात नामदार गोगावले यांनी युवा सेनेच्या कार्यक्रमाचे कौतुक केले. युवा सेनेच्या कार्यक्रमाला पाठबळ देण्याचे अभिवचन दिले.
आज जे आमच्या युवा सेनेने बियाण्याचं वाटप केलं, त्याच्या अगोदर जत्रेमध्ये पाणी वाटपायचं काम केलं ह्या युवा सेनेने. त्यानंतर मध्ये एक संभाजी महाराजांचा छावा पिक्चर आपण आत्तापर्यंत ऐकत होतो की संभाजी महाराजांचे काय हाल झाले असतील, ते काय केले, कसे केले, तर त्याच्या त्या पूर्ण चित्रफितीमध्ये आपण पाहिलं की केवळ या देश देव धर्मासाठी पूर्ण अंगाची चामडी सोलून घेतली, नखं काढून दिली, जीभ कापून दिली, परंतु धर्म बदलला नाही आहे. आणि तो पिक्चर बघितल्यानंतर आपल्या डोळ्यातून अश्रू तर येतातच, पण आपल्या अंगावरती काटा पण उभा राहतो. त्यानंतर लाडू वाटपाचा रामनवमीला कार्यक्रम, म्हणजे आता युवासेना सुधरत चाललेली असं मला वाटतंय. चांगली बाब आहे. याच्यामध्ये आमचा सिद्धेश असेल, दत्ता मोरे असेल, स्वप्नील चोरगे असेल, दीपक उतेकर असेल, प्रसाद मोरे असेल, विराज बांदल असेल, रेशीम जांभळेकर असेल, आदेश गायकवाड असेल, छोटू दीक्षित, हे सगळेच बरीचशी गँग आहे अजून, संजय, हे सर्व मंडळी तरुणांना जे काही सहकार्य लागेल.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.